नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
अहमदनगर ऐतिहासिक शहर अहमदनगरातील मुकुंद नगर परिसरात दारुल उलूम रज़ा ए मेहबूब मदरसाच्या वतीने ईद-ए-मिलादुन्नबी सणाचे औचित्य साधून सोमवार दिनांक ८ सप्टेंबर २०२५ रोजी हजरत मोहम्मद सल्लाल्लाहू अलैहि वसल्लम पैगंबर जयंतीनिमित्त भव्य झेंडा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत मद्रसातील विद्यार्थ्यांनी स्वच्छ गणवेश परिधान करून हातात हिरवे झेंडे घेत मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. मिरवणुकीदरम्यान पैगंबरांच्या शिकवणीचे महत्त्व दर्शविणारे पोस्टर्स व बॅनर्सचे प्रदर्शन करण्यात आले. "नबी का दामन नहीं छोडेंगे, इस्लाम जिंदाबाद" या जयघोषांनी मुकुंदनगर परिसर दणाणून गेला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शेख नदीम कादरी रजवी, शेख रफिकभाई केडगाव, सय्यद अलीमुद्दीन, शेख अब्दुल कादिरभाई, शेख तहन्नूर कादरी, मौलाना शाहिद कादरी रजवी तसेच खतमे कादरिया ग्रुपचे सदस्य, परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी खलिफाए मनसूरे मिल्लत पीरे तरीकत हजरत हाजी शेख बाबरचांद कादरी रजवी मेहबूबी रब्बानी म्हणाले की, हजरत मोहम्मद पैगंबरांनी दिलेल्या शिकवणीमध्ये प्रेम, शांती, बंधुता व मानवतेचा संदेश आहे. आजच्या समाजात या शिकवणींना आचरणात आणणे हीच खरी पैगंबर जयंती साजरी करण्याची पद्धत आहे. यावेळी संस्थाचे विश्वस्तांनी मिरवणुकीदरम्यान पोलिसांनी उत्तम बंदोबस्त ठेवला व शिस्तबद्ध वातावरणात कार्यक्रम यशस्वी पार पाडला, यासाठी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घाडगे साहेब व सर्व पोलीस ठाण्याचे मनपूर्वक आभार मानले.
नारे तकबीर, नारे रिसालत, जुलूस मोहम्मदी, जश्न ईद मिलादुन नबी, 12 रबीउल अव्वल शरीफ, 1500 साला जुलूस मोहम्मदी, सरकार की आमद, सरदार की आमद, आका की आमद, दाता की आमद, मौला की आमद, आला की आमद, औला की आमद, अव्वल की आमद.